मित्रांनो, आपण आहोत सध्या dapoli बसस्थानकावर आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी प्रथम मान हा दापोलीला दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, ह्या इलेक्ट्रिक शिवाई बसेस आहेत. ह्या हिरव्यावाल्या 5 आहेत आणि त्या तिकडे लालवाल्या 5 आहेत.
बोलायचे असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी.